हायला काय करूया बायकोला बा, खुशाल संशय खाऊ राहिली माव, काही वाटत सुद्धा नाही जेवायला हिच्या काही. हां का आपला नवरा तसा नाही आहे. हां खुशाल ते सून बाय संशय खाते. हां घरी एकपट बोलली, आली वाटतं परत तिथं तेव्हा.
का तुम्ही इडं येऊन बसले का?
काय मग आता इकडं नाही येऊ बसच मग तो तुझ्याजवळ बसतो का?
का बसले? का बसले इडं येऊन?
का बसले?
घरामध्ये मी खरं बोलल्यावर कसं तुमच्या नाकाला मिरच्या जमल्या, लगेच इकडं वावरात येऊन बसले.
हा ना.
हा खरं बोललं का सख्या आईला राग येतो आहे ना, लगेच तोंड काळं करून इकडं येऊन बसले. या बाय मला शिस्तीत सांगायचे आता, शेवटचं आणि पहिलं सांगू राहिले तुम्हाला. जेव्हा आपलं लग्न झालं, पार पोरं मोठे होतो, पोराचं लग्न होतो, सून घरात येतो, तुम्ही माशी चांगले बोलायचे. आणि जशी का बाई ती सून घरात आली आणि 15 दिवस महिनाभर लग्न होऊन झालं, त्याच्यानंतर तुम्ही माशी सुईचे बोलते नाही. मला काहीतरी डाऊट येतो बाई, काहीतरी संशय येतो.
तो नेमका म्हणणं काय?
तुम्ही माशी नीट बोलती नाही आता.
नाही तो नेमकं म्हणणं काय?
पहिले किती मला जीव लावायचे, 5-5 मिनिटाला शांते मला पाणी दे, शांते माई तंबाखूची पुडी आण, शांते माई चप्पल आण, शांते माई अंडरपॅन्ट कुठे. आता सुनाला विचारते, सुनबाई चहा आण ग सुनबाई, आणि माहिती कपडे कुठे ठेवले. सुनाला काय माहित आहे कपडे कुठं राहत्या. या शांतीने केलंय तो आयुष्यभर. हा ती आली 2 दिवस नाही झाले तर तिच्या ताटाखालचं मांजर होऊन राहू राहिला.
अरे सून आली तर तू मला फार कचरा करून टाकला तो.
हा
हा हा हं?
मी नाही कचरा केला, तुम्ही मा कचरा केला तिच्या पुढं. हा मला एवढंस सुद्धा व्हॅल्यू देती नाही ना हो.
आणि मला मग ती हं?
हा आणि पहिलं मापाशी येऊन बसायचे, शांती तू का बरं बोलत नाही, तू काही तब्येत बरी नाही का, तू दवाखान्यात येते का, तू लई चेहरा सुकलाय. आता मी असे आजारी बसले तरी माझ्याजवळ नाही येते, आणि सुनाला लगेच जाते, सुनबाई तो काय डोकं दुखत का आणि गोळी आणू का. तुमचं चाललं काय नेमकं मला सांगा, नाही तर मी आज काय सोडीतच नाही तुम्हाला मी. हा
हे बाय तू माझ्याशी ना डोकंच लावू नको, तुला एक सांगतो.
डोकं नाही, तुमचं डोकं फोडील आता पावड्याच्या दांडेनी.
हा तूच मला काय म्हणा, आता मी पोराचं लग्न केलंय, तुम्हाला काय लागेल ते सून बायका मागायचं म्हणले का नाही तू?
हा मग सुनबाई कमी म्हणले, सुनबाईला म्हणायचं का बाई तो सासूलाही दे मलाही दे.
हा हं. हं.
हा म्या कासाठी एवढं लहानचा मोठा का तूही सेवा करायला आणली का, तूही सेवा करायला आणली का ती?
मग ती नाही नाही
माझं काहीच नाही का, म्या 9 महिने पोटात वज वागवलं. हा
अरे पण आता ती तवाला करतीच आहे ना का नुसतं माच करते का?
नाही नाही मला काय येते मला सांगा आता तुम्ही.
काय माल काय म्हणजे? हा
मला आज एक गाव 2 तुकडे कर. हा
ये बाय तू असं काही बोलले ना मग तुला सांगतो बाय, मी माझ्या जीवाचं काही करेल तुला काय सांगतो.
हा खरं बोललं का लगेच सख्या आईला राग येतो, लगेच मी माझ्या जीवाचं काय करतो, जाय उलट तिकडं मरना, मी तरी सुखी होईल एकदाची.
हा हा ना?
हा <coughs>
हा तुला फक्त मला मारायचं आहे ना आता, तुला फक्त आता काय झालं, मी जड झालो ना तुला, मा कवा मरला.
मी जड झाले मी तुला, तू नाही मला जड झाला.
हा ना? हा ना?
तुला आता माहितीये शांती गेली तेल लावीत, मला आहे सुन आता मा पुढं पुढं.
हा.
मला आंघोळीला पाणी देईल, मला चहा देईल, मला जेवायला देईल. आता शांतीची गरज संपली ना.
अरे नीट बोल जरा, नीट बोल.
हा, जेव्हा गरज होती तेव्हा किती माशी गुलू गुलू गप्पा आणायचे.
सोनबाई पुरीवाणी राहती जरा, पुरीवाणी पुरीवाणी राहती जरा, नीट राह जरा.
या बाय, मी वाईट विचार केला नव्हता, पण तुम्ही मला वाईट विचार करायला भाग पाडले.
हा हा.
तुम्ही माकडं काहीच मागती नाही आता, सारखं त्या सुनाचं नाव का घेत्या?
आता तूच मला म्हणजे आता सगळं सुना का मागा माग काहीच मागू नका.
हा,
मग आता माग काय चुकत, काय चुकत मला सांग. हा.
सारखं सुना संग गुलू गुलू हसायचं.
हं?
सुनबाई तू जेवली का, सुनबाई तू चहा घेतला का? आणि शांती इकडं उपाशी मिली तरी तिला विचारित नाही.
मग लोकांचं लेकरू आहे आपल्या घरामध्ये. हा, मग विचारायला नको का तिला? नाही नाही, विचारायला नको तिला.
विचार ना, तिलाच विचार, मला नको विचारू.
हा हा ना, तुला आता परत विचारलं का मी?
हा या बाय, माशी डोकं लावलं तर त्याचे परिणाम वाईट होतील, सांगून देते आताच.
हा ना, नाही बा तुला सांगू, तू मा होय ना याचं काही अभाव ना रचू नको, तुला सांगतो.
हा,
हा, परत तुला म्हणजे सांगितलं नाही.
उठा ना जीव द्यायला.
हा, मी एक बाय तुला सांगतो, मी जीव देऊन टाकेल तो पाय. हा हा, धमक्या नाही.
काय मला नका धमक्या दाखवू जीव द्यायच्या.
हा, परत म्हणजे सांगितलं नाही.
हा, भुकणारा कुत्रा कधी चावत नाही, त्याला माहिती आहे आपल्यात दम नाहीये.
हा ना,
हा, पण तो फक्त भा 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 कर.
मग दाखव का तुला, दाखवू का? नाही दाखवू का तुला, दाखवू का तुला, दाखवू या बाय तुला दाखवू का लगेच?
काय दाखविता मला? काय दाखविता? काय दाखवणार आहे मला? काय दाखवणार आहे? हा, काय दाखवणार आहे?
हा नाही नाही, जीव देऊ का लगेच?
हा हा, जीव देणार आहे तू.
हा
तू फक्त भुकतो तोंडाने, तो मा जीव घेतला आयुष्यभर.
हा ना, बर तुला दाखवतो, करून दाखवतो.
हा. काय कुठं चालली, कुठं चालली?
सर आवा आडू नको मला, तुला एकच सांगतो.
हा, काय अडू नको?
हा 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 लगेच देतो का नाही पाय?
खरंच जीव देणार आहे काय? हा, वा रे वा, आबाव न केलं म्हणजे शांती गप बसल आहे ना?
हा हा रे
हेच केलं तुम्ही आयुष्यभर. म्हणून जीव द्यायला चालन चाललो, गाडी खाली चाललो विहिरीत.
रे आयला तू आता 2 महिन्यात मला हाड्या हाड्या केले, सोनबाई घरात नाही आली तर.
आडे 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 म्या नाही केले, तुम्ही माय आड्या आड्या केल्या.
हा
सुना देखत माई किंमत ठेवली का तुम्ही?
ये बाय तुला डोकं लावू नको तू माशी. हा
मी डोकं लावित नाहीये.
हा
मला एवढंच म्हणायचंय का तुम्ही पहिल्यासारखे मला जीव लावती नाही, कुठं तरी पाणी मुरत आहे.
हा ना,
हा, आणि त्याचा मी फैसला लावेल तेव्हाच राहील मी बी नावाची शांती आहे.
बर तुला पैसा लावायचा ना?
वा, हा फैसला लावायचा.
हा, मग तुला करून दाखवतो माल जीवाचं.
या बाय, जाऊ नका. कुठे चालले? मी काय म्हणते, हा काय करू आले?
नाही सोडा सोडा
अय बापराव, काय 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 झालं?
काय आबावून
सोडा
अरे का बरं चाललं?
चालले? हा
हायवे तिकडं.
सोडा तुम्ही मला.
हा काय
हा मला नाही, मला जीव नाही ठेवायचा
काय झालं? हा,
या बाय, नाटक नाही
नाही,
नाही, का बरं नाही ठेवायचं?
करायचे
या बायकोमुळे मला नाही ठेवायचा.
अरे नाही, असं राहतं का कुठं?
भाऊजी.
हा,
एवढ्या दिवस बायको खपली, तुम्ही शेजाराला पाहत्या, मी मरमर मरते. हा बाबा जसं पोराचं लग्न झालं तसं माई आणि हाडहाड चालवली आणि वरून बोलायला गेले तर जीव द्यायला पळू राहिला.
हॅलो,
हा,
अहो काय भाऊजी, काय चाललंय? हा
जीव द्यायला जातो, खरंच जीव नाही देत, ढोंग करीतो. हा
अहो
अरे ये ना इकडे ना. काय चाललं बाबराव?
हा,
तिची भानगडी चालू आहे ना.
अहो काय झालं माहिती का, याने नुसतं खाऊ का ठेवू केलं मला.
हा ये.
पोराचं लग्न केलं पण सुनबाई घरात आली, सारखी संशय खाऊ राहील माव.
का हो बाई?
हा
काय वहिनी तुम्हाला पटत
संशय खाऊ
हा
हा?
राहिली म्हण. मी नाही संशय खात.
काय झालं काय नेमकं?
तुम्ही
अहो सारखी बांधून राहिली माझी, काय सांगत आहे?
ते नाही पण कशावरून?
अहो सून म्हणजे पोरीस.
सोनबाईवरून.
हा.
सोनबाईला मी का आता ही माल काम ऐकत नाही.
हा
जसं सोनबाई घरात आली तिला मी चहा बोलितो, ती मला आंघोळीला पाणी देते.
हा हा बरोबर आहे. लहान लेकरू आहे आम्ही
हा
माल हा पुरीवाली आहे
हा
म्हणतो मग.
आपल्या, तुम्ही
हा
हा पुरी सर.
सांगा पुरीवाली.
हा मग चहा दे पाणी दे
बरोबर.
हां आता
म्हणत ना माणूस.
सांग सांग मा घरानं सांग लोकांना.
आणि बायको बायको ते आतापर्यंत मी तो लय केलं, आता सोनबाई आली, सगळं सोनबाईला तू सांग.
हा हा, मग ठीक आहे, करू द्या ना, काम करू द्या ना, जा तुम्हाला हलका होतं ना तेवढं.
हा, का
अहो मी काय म्हणते, काम करू द्या पण सुनबाईला जसं त्यांना हे करती सांगायचं तो सासूला जीव लाव.
हा हा
आणि मी दुसरं कुठं काय म्हणले, वाईट काय बोलले का तुम्हाला?
नाही नाही.
काय वाईट बोलले?
हा का संशय खाती?
हा तुला काचा राग आला म्हणजे नक्कीच काहीतरी असेल म्हणून तुला ते.
हां संशय मला
अहो नाही हो, काय काय
हा
बा ते कुठेतरी पाणी मुरत.
नाही हो वहिनी,
हा
हा
असं काय चावला त्या त्यांच्या वय
काय आणि
हम्म.
कुठं?
चोराच्या मनात चांदणे या चोराच्या मनात.
हम्म.
अहो पण त्यांचं
हा
मला बा ते आजही
वय कुठं?
हा हा
मिळाला तरी चालेल, तू आजही मिळाला तरी चालेल ही म्हणती.
मग रागाच्या भरात
नाही हो, असं नका वहिनी,
हां
माणूस म्हणत नाही का?
असं नका करू,
अहो ती पोरगी
हां
माणसारखा माणूस आहे.
आहे.
हा माणूस मला बोलतो करीतो.
हां हां
हा
अहो पण ती पोरीची जाते, तो
हा
हां
माणूस बापाच्या जागेवर आहे, काय बोलाय त्यात?
हा बापाच्या जागेवर नाही, मी ते म्हणत नाही, पण हा माणूस मला जसं लग्न झालं तसं शांतीला जायला लागला झिरो.
थांबा थांबा, कॅमेरा तिकडे फिरवा द्या. हा
हा या शांतीने किती करेल याच्यासाठी.
काय झालं?
हा
अहो ते जीव द्यायला चालले होते, काय तुम्ही भानगडी करते घरामध्ये काय
हं.
कोण?
माहिती? भाऊ जीव द्यायला चालले होते.
काय झालं बाबा?
हा
काय बा मला जीव नाही ठेवायचं मावाला.
अहो झालं काय?
बस तो लगारी लावून दिलं, मी लग्न केलं, झाले 2-1 महिने लग्नाला, बस रामकृष्ण हरी.
अहो पण जीव द्यायला झालं काय?
अहो बाबा, पण काय झालं तुम्हाला?
अहो
विचारा तो आयला विचार, तो आयला विचार, नवरा जड झाला तिचा आता.
जाऊ दे जाऊ दे, नको विचारू, जाऊ दे. हा
काय झालं?
हं.
नवरा जड नाही झाला, त्याला बायको जड झाली.
काय बाई करावं यांना.
झालं काय?
हा हा बाबा जसं तो लग्न झालं तसं माशी सुईचा बोलत नाही. हा रात्रीचे जवळ गेलं ना तर असा थोबाड तिकडं करून झोपतो. याला काचा गर्व झाला एवढा?
अहो आई, पण आमच्या लग्नाचं आणि तुमच्या भांडणाचं काय संबंध आहे?
हा काय संबंध येतो? तू तू नको आता कवटाला करू.
निसूर झाले ते, जबाबदारी पार झाली.
हा कवटाला नको करू तू.
मी काय केलं?
काय बोला त्या.
ये बघ, ये बघ सोनबाई, तो सासून मा का जमाना का मी जीव द्यायला चाललो, तुला खरं सांगतो
बाबूराव दुखी येशील चांगल्या शिवत नाही सांगा.
हा
आता ऐक.
सांग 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 सगळं सांग सुनाला.
हे बघ सोनबाई, मी तुला कसं विचारतो, बाई चहा घेतला का, तुम्हाला चहा दे, आंघोळीला पाणी दे, कपडे आण, टावेल आण, हे तिला पावा ना.
हा हा.
ती मला म्हणते कुठंतरी तुमचं पाणी मुरत आहे.
अहो उलट
अहो
हां
मग
नशीब समजा, नशीब अशी सून भेटायला. हा नशीब लागतंय.
मा पुरीवाणी तू. हं?
अहो आई, असं कसं विचार केला तुम्ही?
हं?
मी त्यांना माझ्या बाबांचा दर्जा देते आणि दर्जा नाही, ते खरंच माझे बाबा आहेत. आणि एक मुलीच्या आणि बापाच्या नात्याला असं नाव देणं शोभतं का तुम्हाला?
वहिनी खरंच शोभत नाही बरं का, आपल्याला नाही पटव गोष्ट.
नाही नाही असं नाही करायला पाहिजे.
अहो पण ती चांगली आहे, संस्कारी पोरगी आहे म्हणून करती पुढं पुढं.
मग हा
अहो एखाद्याने असं ऐकलं का राहील काय घरामध्ये तरी?
हा?
म्हणूनच
तुम्ही करा ना तिच्या आधी तुम्ही हे करा, एकमेकाची मदत करा.
मग
नाही नाही करू दे तो बायकोला, मी मस्त केले ते.
हा तुला काय झालं?
हा मी मस्त केलं,
मी काय म्हणतो, तिचं काम सेवा करणं सुनबाई आहे ना ती.
तू कर ना मग आता.
मग
मग
माझं कर्तव्य आहे ते.
मस्त केलं मी.
मग
आज घरी पण मी माझ्या आई वडिलांना तेवढंच जीव लावलंय जेवढं ह्या दोघांना लावलंय.
अहो उलट तुम्ही देवाचे उपकार मानायला पाहिजे, तुम्हाला अशी चांगली सून भेटली एवढं काम करणारी.
उलट नशीब आहे. नाव काढतात लोक, नाव काढतात गावात.
मग नाही तर पुरी तांबे भरून देते नाही. मग
या बाईनं बाव शौच करू घेऊ घेऊ पाल मला बारीक केलं.
संशयानं बरबादी होती बरं का
अहो
हा
बहिणी.
आई, पण तुम्हाला समजाय पाहिजे कुणावर संशय घेतला पाहिजे आणि कुणावर नाही, हे तुम्हाला नाही समजत आहे.
मग
तुम्ही कसं संसार चालवलं एवढं वर्ष?
हा, आपला संसार कधी पण विश्वासावर चालतो हे तर तुम्हाला माहित असेल ना? आज तुम्ही एवढे वर्ष संसार केलाय, मग आजच तुम्हाला कसं बरं असं शक आला?
ती पोरीची जात असून एवढी समजदारपणाने बोलती बाई, आणि तुम्ही एवढं हा मग तुम्ही एवढं चुकायचं कुठं असं राहता का?
नाही, विचार पाहिले का तिचे विचार?
हा, तुमच्या एवढ्या वर्षाच्या लग्नाचा संसार, एवढं हे एवढं सरसुंदर पोर घरात.
नाही जातो मी, जीव देतो बाबा हो.
बरं वागता माणूस आहे ना तो, असं नाही ना.
बाबा
ना- नाही ना, नाही हो.
नाही नको नको
हो बा,
बाबा.
नाही नको नाही
माझं ऐकायचंय का नाही? असं थोडं राहत.
जीव द्यायला काय झालं तुम्हाला?
नाही नाही
हा.
हा, मी आहे ना, जीव
मी नाही थांबत.
हा मग
द्यायला काय झालं? आम्ही आहेत ना
मला नको
मग
तुमसोबत, आम्ही नाही तुमसोबत.
नका.
बरं या बाय, मी काय म्हणते, जाऊ द्या, मी चुकले, तुमची माफी मागते.
जीव द्यायला चालले.
सून म्हणजे लेकीच्या ठिकाणी राहती.
वहिनी,
मा मनात काय आला असेल काळं गोरं तर मला माफ करा, जीव बीव काही देऊ नका. मा आयुष्याचं कुकू पुसल, मला कोणाचा आधार नाही राहणार. जाऊ द्या, आपण चला घरी, सुखाने संसार करू.
इथून पुढे संशय घेऊ नका, हे
नाही घेणार आता.
आता बरं हो.
चुकीचं आहे बरं का. हे घरोघरी हेच काय ना चालू आहे.
हा,
हा संशय लय वाईट आहे, लोकांचे
मग
आणि आई,
असं नका करू.
चांगले घर उद्ध्वस्त झाले.
तुम्हाला वाटत असन,
अहो मला त्या खालच्या आईच्या त्या गंगीनी सांगितलं.
हा पाहिलं का लोक अशा काड्या घालत्या.
अरे
ती मला म्हण एक दिवस तिडं गोठ्यात जनावरांच्या तिडं आहे ना, म्हण तो सासरा तो नवरा आणि तू सून लय बाई जवळजवळ गुलू गुलू गप्पा मारत होते.
हा. हा.
त्या दिवसापासून माझ्या मनामध्ये असं आलं, म्हणले नक्की काहीतरी यांचं चालू आहे.
हो
पण कोणी काही बोललं का आपल्या घराचा का नासाडा करायचा?
मग
काय असं कुठं असतं का?
हा,
आता मला काय बोलावं कळना.
आणि आई तुला असं काही वाटत असन ना, तुम्हाला असं काही वाटत असेल ना तर मी लांब राहते, पण खरंच असं
नाही नाही
नाही नाही,
संशय नका घेऊ हो.
नको सून बाई, मला
अहो घर परिवार राहतो, आलं शक्यच का कुठं?
अहो पण तू तू
माहित आहे सून
हा
विचार कर समा, मी मा पोराला बायको करून आणली का मला करून आणली ती?
हा. नाही नाही, मग
तुम्हीच सांगा.
चुकीचं आहे, चुकीचं आहे. नाही
ते
हा मा पोरा.
या बा, मला माहित आहे
बोलले ना ते आता वहिनी बोलले ना.
हा
मा पसंतीची सूनबाई आहे, ती चांगली आहे. पण आता तुम्ही सांगा, त्या गंगीनी मला सांगितलं हो, मा थोडस विचारात
तुम्ही तिच्या उलटी थोबडीत आणायची ना वहिनी.
जाऊ द्या, आता झाला विचारात बदल. या बाय, माणसाच्या विचारात कधी बदल होऊ शकतो, तसा झाला तर मी आहे ना त्याच्याबद्दल तुमची सगळ्यांची माफी मागते आणि माझा गैरसमज आता दूर झाला.
आई ते तुमचं बरोबर आहे,
जाऊ द्या, द्या सोडून आता.
पण ह्याच्या पुढून असं नका करू,
त्या गंगेला एका दिवशी दाखव ना तू वहिनी चांगलं.
त्या गंगीला आता
हा
कारण की हे बघा.
पाहते ना तिच्या, तिला म्हणाले ए मा संसारात का खेळ करायला निघली का?
हा मग
हा माई सोन्यासारखी सून मूल नवरा, म्हणजे तिचा मूल तिला सोडून गेलाय ना, तिला ते
अहो बाया खेळ करायच्या का असंच राहत. मग
हा म्हणून म्हणून बोट घालती.
पावा. हा म्हणून ती काड्या करीत होती. पण मा आत्ता डोक्यात आलं, तिला वाटलं बाब्याचं शांतीचा संसार उद्ध्वस्त
हा
मला एकदा असं सांगितलं होतं, तुझा नवरा इकडे जातो तिकडे जातो, पण मला माहितीये ना एक दिवशी घेतली पट्ट्यात.
करावा. हा हा ना, पण मला काय माहिती हिच्या मनात एवढं काळं येते.
मग
मग
हा तिथं तिला ठेसला असतं धरून म्या.
असं करायचं नाही, तिला चांगलं जरा हे दाखवायचं इंगा.
आता डोक्यातून विचार काढून टाका.
जा जा घरी जा, घेऊन
बरं मी
वहिनीने माफी
चला घरी
काय म्हणते, या बाय तुमचा बीपी वाढतो, टेन्शन काही घेऊ नका.
मागितली. हा.
आता आजपासून काही तुम्हाला म्हणणार नाही.
मग
सूनबाई हाय, आपल्याला चहा देईल, जेवाय देईल. माई सून लय
मग हा
हा
सोन्यासारखी ग बाई.
वहिनी, उलट तुम्हाला किती आराम झाला तिच्यामुळे माहिती का, ती आली
मग
संशय घेतला
तशी.
चला
नाही नाही, सगळं काम करते.
हा चला
जा जा घरी घेऊन जा.
चला
घरी चला आता.
तुम्ही कुठे
चल
बरं, आता अंधार पडायला लागलाय,
चालले तिकडे?
हा
आपल्या इकडे जायचं.
इचू काट्याचं नको इकडं.
बाया, दुसऱ्याचं ऐकून आपल्या परपंचाचं कधी वाटोळं नाही करू ग बाई.
जा जा घरी घेऊन जा.
चला मग मी तेच म्हटलं.
चल.
नाही नीट लक्ष.
हा हा बरं झालं बाई तुम्ही आले, नाही तर काय एका क्षुल्लक संशयावरून कुटुंब उद्ध्वस्त झालं असतं.
मी मला येईल होतं, चाललो आता मी. मग मी पटकन त्याला बोलून घेतलं ना.
झालंच असत.
या बाबांनी जीवाचं काय केलं असतं, मी आयुष्याची रांडकी झाली असते.
मग हा.
सुनाच्या मनात वाईट निर्माण झालं असतं, मुलाच्या मनात वाईट भ्रम झाला असता.
सगळ्यात सगळ्यात
अहो सगळ्या गावात नातेवाईकात.
त्यांनी काही दोघांनी मला सुईचं सांभाळलं नसतं, म्हणजे माझ्या जीवनाची हाडहाड करीत होती मी.
हा. मग
हा कोणाचं?
मग आता लक्षात आलं ना, एक
त्या गंगीचं ऐकून. तिला तिला
मग लोकांचं ऐकून नको.
कोणाचं ऐकायचं नाही.
तिला जाऊन म्हणते ना, तो झाला परपंच उद्ध्वस्त, तू काय मा करीत होती काय?
नाही तिचा तर तो पक्का पाडशा पाडा चांगला.
हा हा या मग.
जा. हा, जा जा, घरी जा.
चल.
चला.